हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहे का तुमचं? <clears throat> जेवण झालं का तुमचं? <clears throat> तर भाऊ बहिणींना आता वाजले आहे रात्रीच्या अकरा. किती? रात्रीच्या अकरा वाजले ते. विषय काय झाला भाऊ बहिणींना, आता आय आजारी होती तर तुम्हाला माहितीच आहे. आणि आय आजारी असल्यामुळं आता आलं फोन बी आलं आणि तुम्हाला सांगते आता किती केलं तर आय आजारी असल्यानंतर कुठल्याच लेकरांना बघू वाटत नाही, बरोबर आहे का नाही? आता तिकडे तर काय आपण जाऊ शकत नव्हतो म्हणून तिला इकडंच आणायला लावलं होतं. पण आता दुपारी गेलेली ही दोघं, म्हणजे तुमचं दोन्ही पण दाजी आहेत का नाही, दुपारचं गेलेले तशी आल्या ती किती आठ साडेआठ वाजता श्रीगोंद्यामध्ये आली. आणि श्रीगोंद्यामध्ये तुम्हाला सांगते तिला गाडीवर पण काय झालं, अंग थरथर कापत होतं आणि तिला चक्कर आली होती गाडीवर पण. म्हणून दाजी ही बसलं आणि तिला केळे का काहीतरी तर तुम्हाला सांगितलंच होतं मगाच्या व्हिडिओमध्ये पुरीसाठी खायला नेलेलं, पण पोरगी पण नव्हती, तिची आई पण नव्हती, तिचा बाप पण नव्हता, गेली ती कुठेतरी काम आणते बाहेर कामाला. त्यामुळं आता ठेवायची कोणापाशी, त्यामुळं ती परत घेऊन आले. मग रस्त्याने येताना त्यांनी खाल्ली, तिला बी खाऊ घातली. मग आता आठ साडेआठ वाजता श्रीगोंद्यात आलेले, त्यांना काय म्हणलं पहिलं की म्हणजे पूनमताईंनी मी काय म्हणलं की बाबा जी काय असेल ती, म्हणजे दाजींचं म्हणणं काय होतं की आधी आपण दवाखान्यात डॉक्टरांना दाखवून सलाईन लावून घ्यावं. पूनमताईचं माझं काय म्हणणं होतं की डायरेक्ट सलाईन लावण्या लावण्याच्या लावायच्या ऐवजी आहे ना आपण आधी रक्त चेक करू, रक्त चेक केल्यानंतर न कळलं. आता सरकारी दवाखान्यात तिचं रक्त चेक केलेलं होतं तिथं, म्हणजे निमगाव केतकी आहे ना तिथं रक्त चेक केलेलं आहे. पण आता सरकारी दवाखान्यात कधी तीन दिवसांनी रिपोर्ट भेटतो आणि तीन दिवसांनी रिपोर्ट भेटल्यानंतर ती कसली मशीन आहे त्या मशीनवरती चेक केलेलं होतं. त्या मशीनमध्ये सांगितलं होतं तुम्हाला सांगते साखर आणि बीपी. आता ह्या रिपोर्ट आल्यानंतर आता बघू वाचल्यावर काय होतं आणि काय नाही ती. मग आता आठ साडेआठ वाजता ती श्रीगोंद्यात आलेली तुम्हाला सांगते. मग पुनमताईचं माझं म्हणणं होतं की रक्त चेक करा आधी, रक्त चेक केल्यानंतर कळलं. तर आता रक्त चेक केलेलं आहे आणि डॉक्टरांनी भारी भारी गोळ्या औषध दिलेले आहेत भाऊ बहिणीनं. ते तसली कसली बाटली आहे वाटतं, बाटली प्यायला दिलेली आहे किती, म्हणजे आजाराला मात देते, लढण्याची शक्ती असं काहीतरी. तर तुम्हाला सांगते ती बाटली पण मेडिकलमध्ये औषध गोळ्या घेताना काही भेटली नाही वाटतं. उद्या सकाळ काहीतरी मेडिकलवाले म्हणल्यात, मग बघू आता. मग आता अर्ध्यापर्यंत आलं का काय, आता फोन तरी कसं करायचं, कारण की रात्रीचे वाजले ते अकरा आणि अकरा वाजता फोन जरी म्हणजे करायचं जरी म्हणलं ना की भाऊ बहिणीनं कुठं आल्यात कुठं नाही, तर आता आईला धरून म्हणजे दाजी पूनमताईचे मिस्टर गाडी चालवते तर माझं मिस्टर आईला धरून बसलेलं आहे, तर कारण की तिची चक्कर येत असल्यामुळं. आणि अविनाश बी किती केलं तर नवीन ड्रायव्हर आहे तर तुम्हाला माहितीच आहे. मग आता ह्यांची स पुढं गाडी आणि ह्याची मागणं गाडी, तर आता आवीला फोन करावा तर नको त्याला पण असं गाडी चालवताना हे करायला डिस्टर्ब, आणि आता दाजींना पण नको, त्यामुळे आता येतेलेच बसलोय आम्ही वाट बघत.
होय शिव अपूर्वा, तर अपूर्वाच्या हातावर मेहंदी काढली होती, तशीच मला हे पिया पियाना काढली हातावर. झोपली होती मी पण. आणि त्यात विषय काय झाला भाऊ बहिणींनो, आता स्वयंपाक ही सगळा करून पूनमताईने मेथीची भाजी बनवली. परत तुम्हाला सांगते चांगला असा बेत बनवायचा होता. दुपारचं पातळ भाजी म्हणजे भात पातळ कालवण केलं होतं, वांग बटाटा मिक्स कालवण, त्याचं कालवण होतं. तर अजून म्हणलं कमी रमी पडेल म्हणून तिनं बटाटा कापून ठेवलेला आहे, मी पीठ मळून ठेवलेलं आहे. मस्तपैकी असं स्वयंपाक हे करून ठेवावं म्हणलं, स्वयंपाक करायचा होता. पण त्यात विषय काय झाला, गॅसचं जे बटन आहे ना ती गेली, म्हणजे भाजी केली आणि भाजी केल्यानंतर ना कालवण तिला टाकायचं होतं. कालवण टाकायला गेली आणि गॅस बंद केलेला, भाजी झाल्यानंतर गॅस बंद केला, ती चालू करायला गेली पण ती बटनच डायरेक्टली हातात आलं. आता बटन नेमकं ते चालूच आहे, ती काय बंद नाही के बंद नाही झालं बटन, काय ते स्प्रिंग आणि बटन निघून बाहेर आलेलं आहे. आता ते बंद नाही झाल्यामुळं तुम्हाला सांगते तिनं डायरेक्टली गॅसची टाकीच म्हणजे गॅसची टाकीची रेग्युलेटर असतं ना ही बंद करून ठेवलेलं आहे तिनं. त्यामुळं नको बाबा म्हणलं कुठला रिस्क घ्यायला, कारण की आता ते तीन सिगड्याचं आहे ना, आता गॅस चालू केल्यानंतर ना गॅस बाहेर येणारच. आता तिच्या सासूबाईंचं पण तुम्हाला सांगते एकदा असंच बटन निघलं होतं गॅसचं, बटन निघल्यावर ती अशा चहा का काहीतरी करायला गेल्या तर पूर्णपणे अशी ही भडका झालेला होता. त्यामुळं म्हणलं की जाऊ द्या. मग आता बसलोय आणि तिनं तुम्हाला सांगते की सरपण काढलं आम्हा दोघीनं, सरपण काढलं, परत विटाही तिला काढून दिला, तिनं चूल मांडली. चूल मांडल्यानंतर ती चूल पेटवत होती, पण आता वारं सुटलंय भरपूर, इकडे लय वारं सुटलं ना, सगळे डोंगराची हवा, वारं सुटल्या त्यामुळे काय चूल पिटलेलीच नाही, चूल पीट पिटली नाही. त्यामुळं प्रयत्न करून करून तुम्हाला सांगते हाय असंच राहिलं. मग अजून स्वयंपाक करायचा राहिला. जर आता दाजी आलं म्हणजे आता येणारच, आणि आता उपाशी तर नाही झोपू शकत किंवा ही पण नाही ती, कारण की ती बी सकाळी जेवण करून दिल्या गेलेली आहे ती, उपाशी तर आता कोणा झोपू शकत नाही. आल्यानंतर ना तुम्हाला सांगते चपा बिपात्या करायच्या आणि हाय तेवढीच भाजी ही केलेली खायची घास घास. आता पोरगी तर का पिया तर झोपून गेली नाही का, तिनं शाळेतनं आल्यावर काय ती भातन कालवण होतं दुपारचं, ते तिनं खाल्लं. शिवण्या तर काही जेवलीच नाही. होय शिवण्या, शिवण्या काल तुम्हाला सांगते कशा तरी गुंतून पडली होती, तिच्या लागला होता गुडघ्याला मार, गुडघ्याला मार लागल्यामुळं ती शाळेतनं आल्याला झोपली. आणि झोपल्यावर तुम्हाला सांगते साधारणपणे दहा सव्वा दहा वाजता काहीतरी उठली बरं का. ती उठल्यापासून ती आम्हाला म्हणते की तुम्ही नाही वे, तुम्ही झोपला नाही वे, आणि किती वाजले ते, सकाळ झाली, मग आता शाळेत जाऊ का आवरू का. तिनं ब्रश पण केला, होय ब्रश करून बसली आणि मला सारखीच म्हणते की अगं मला झोपच ये नाही आता, अगं मला झोपच ये ना. अगं म्हणलं बाळा अजून संध्याकाळ <laughs> झाली, म्हणलं अजून आम्ही झोपलो नाही तर तू झोपीतनं उठून म्हणलं शाळेतनं येऊन लवकर झोपल्यामुळं म्हणलं तुला तसं.
मला झोप.
होय ना? तेव्हा तिला झोपायचं आहे ना. मग ही कोणी मेहंदी काढत बसली होती, कोणीकडे अपूर्वा बी बसली, शिवण्या बी बसली. शिवण्याचं चाललंय काहीतरी खाटखुट, म्हणजे मेहंदी मेहंदी काढायचं. मी आपले झोपले तर बसल्या बसल्या हे आपलं पियानं हातावर माझ्या फुल काढलं होतं, बसलोय आम्ही वाट बघत आता कवा येते तीन कवा नाही. तर लय मोठा कुटाणा झालाय.
सारिका जाधव मला म्हणती कितवा महिना आहे, तर तिला सांगायचंय मला चोवीसवा महिना आहे.
कितवा?
चोवीसवा.
चोवीसवा महिना आहे.
सहा नऊ नऊ चांगली दहा बारा की त्याच्यात आहे ती. हा संघच म्हणलं कशाला ते ती बलन चौबलन सारखं सारखं घरला राहायचं, आपलं एकदाच काय असेल ती पैदास करून टाकायची. बारा महिन्याचं काय म्हणतात, बारा वर्षाचं झंझटच नको, एकदाच.
होय ना, चोवीसवा महिना आहे पूनम ताईला.
चोवीसावा. ती म्हणती बारावा तेरावा, त्यापेक्षा मी सांगून टाकलं चोवीसावा. लय बी दडवून ठेवण्यात काय अर्थ आहे. अजून चोवीस आणि अजून बारा महिना बाकी येत, किती होत्यात मग चोवीस आणि बारा छत्तीस.
लय होत्यात लय.
छत्तीस महिन्याची फेड आहे ना काय जी.
कशाचं भाऊ बहिणांना ऑपरेशन झालंय की तिचं, पण काय भाऊ बहीण काय असे करतात का नाही.
अगं मुद्दाम की अगं पुणे अंकन तंकन लय काय काय कमेंट टाकले.
होय ना,
जिंदगी
लागलं तोंड हाला. पाऊस यायला लागला काय बघ, कुठे वाजतंय कसं काय वाजतंय?
फॅन वाजतोय राणी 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 फॅन आहे, राणीला फॅन बी कळत
काय वाजतंय पण पावसासारखा आवाज येतोय. अगं पावसासारखा आवाज येतोय ग.
फॅन आहे राणी.
तर तुम्हाला सांगते हो का, हाय असं पिठी पीठ मळून ठेवलेलं आहे हो का. हाय का पीठ मळून ठेवलेलं आहे भलं मोठं. परत मेथीची भाजी ही पण बनवून ठेवलेली आहे. काय हो मला तर हे तुम्हाला सांगते भूक पण लय लागली आहे. नाही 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 गॅसची टाकी नाही संपलेली, तुम्हाला दाखवते काय झालेलं आहे ते फॉल्ट.
मला म्हणतात एवढा मोठा बंगला बांधला तुला दोन टाक्या सांभाळता येत नाही का, ठेवता येत नाही का?
नाही
आव ती कसं झालंय माहितीये का, मोठं घर पक्का वासन वार जाई बसा बसा.
हो का हे आले बरं का, आईने आलेलं. हो का हे असं झालेलं आहे प्रकरण. बटन निघलंय गॅसचं बटन. रात्रीच्या आता अकरा सव्वा अकरा वाजत आले, आता शिकायला ते तुम्हाला दाखवते मी. म्हणजे व्हिडिओ आता हे संपवणारच होते तेवढ्यात ते आल्या ते. भरपूर उशीर झाला बरं का भाऊ बहिणीला त्यांना यायला. हो का आता शिक येते तीच.
हा, घरात जाते, घरात घरात जा म्हणलं.
तुला वर नाही आहे ना होय काय?
चल ने तिला घरात.
धर रे हात पाय धुवून.
हे कोण आता हे कोण गाडी आता शिका आल्या ते भावा बहिणींना.
पाणी प्यायचं.
काय नाही तिथं. हे तर बस खुर्चीवर.
तीच होता की मग ती लावलेलं तसलंच आहे. मग काय?
लय गार लागला असेल गाडीवर. हा
हा,
आमचं मिस्टर कुठे गेलं? हाय तर हात धुवायला गेल्या ते, हात धुवायला.
तिकडच राहिलं, तिकडच राहिलं.
बघा तिकडं तुमचं दाजी हात धुते ते. चला भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बघू आता घ्यायची हे जोडायला लावावं दाजींना आणि करावं आपलं चपाती बिपाती. होय, बाय. आईला तशी पूर्ण सेफ्टीमध्ये आणलेलं आहे बरं का त्यांनी. जर्किंग हे बरं दाजींना नेलं होतं त्यांना तर घे म्हणलं घे म्हणलं होतं बरं दाजी, पण ते काय म्हणलं की नाही गार लागत त्यांना, तर काय माहिती आता इतका वेळ लागल म्हणून.
जर्किंग फिरकिंग लावलं.
पण दाजीला नेलं ते आता आईला उपयोगी पडलं. होय, तर चला मग, बाय बाय.